हाय गाइस, तो ये खंबे है, ये झाड़े है और वो आंबा है, चलने का थ्यार.
अजय काही खात राहते ते. गाईस, आजकालच्या शाळेवाल्याची पा किती खतरनाक मार्केटिंग करत आहे ते. सो हे गाईस, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त, कसं तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आजच्या व्लॉगची सुरुवात घरूनच करताना आता टाईम होणार दोस्तो सकाळचे वाजून आले साडेआठ आणि आतापर्यंत मी नाही का सात वाजतापासून साडेआठ वाजेपर्यंत व्लॉग एडिट केला. जो कालचा व्लॉग होता का तो एडिट केला आणि जे पुराणा थंब मतलब त्याचे थंबनेल बी होतं, थंबनेल बी एडिट करून सगळ्यांनी काम फिनिश केलं दोस्तो. तर आता म्हणून सगळ्यांनी टाईम झाला आज व्लॉग स्टार्ट करायला. तर आजच्या जेवणाचा मेनू हा आहे, तुम्ही बघू शकता, चावल, रोटी आणि हे आहे चवल्याच्या शेंगाच्या दाण्याची भाजी गाईस. तर आता पटकन फिनिश करून घेतो.
हेलो गाइस, तो जैसे कि अभी देख रहे हैं काफ़ी धूप हो चुकी है और हम अभी बाहर बैठे हुए हैं
और गांव में कोई नहीं है, जब से फाइव जी नेटवर्क आया है तब से गांव में कोई नहीं रहता है, सब लोग जाते हैं अपने घर में रहते हैं
और और साथ में और साथ में कल रात को बहुत ज़्यादा देर तक जगे हुए थे, इसीलिए नींद भी आ रही है।
मतलब। हाँ, तो अभी I P L का सीजन चालू है तो
कल जब बरसात होती है तो ये पूरा हरा भरा रहता है, लेकिन अभी देखो धूप की वजह से सब सूखा सूखा हो गया।
और अभी फ़िलहाल हरा भरा नहीं है, सूखा सूखा नहीं दिख रहा,
और साथ में ये बीच में नदी जा रही है,
उतना खूबसूरत नज़ारा नहीं दिख पा रहा अभी जैसे बरसात के समय में दिखता है वैसे।
ये देखो ये नदी है और ये हम इस पार बैठे हुए, इस पार गांव है और उस पार जैसे खेत वगैरह है। जब बरसात आती है तो ये पूरा हरा भरा होता है।
और बहुत ही खूबसूरत नज़ारा दिखता है।
और साथ में वो देखो, ये अभी मैं जूम करके दिखा रहा हूँ, ये कल बहुत तेज़ी से हवा और साथ में थोड़ा पानी भी आया, जिस कारण ये पेड़ गिर गया नीचे।
पेनाल्टी कौन सा वाला?
जैसे कि आप देख रहे हो ये आम का पेड़ है, उतना क्लियर नहीं दिख रहा है, पर ये आम का पेड़ है जो कि कल कल या परसों शायद हवा के वजह से गिर गया।
अच्छा ऊपर वाला, अच्छा ऊपर वाला।
जब तेज़ हवा हो तो किसी पेड़ के नीचे या कहीं ऐसी जगह जहाँ आपको हानि हो वहाँ ना रहे।
ऐसे में रिक्स भरा काम रहता है, आँखों का आंखों को बचा के रखें।
देखिए ये कुछ हरियाली की जगह है जहाँ किसी किसान ने कुछ लगाया हुआ है।
सो गाईस, आता आलो आहे मी दीड घ्यायला. <laughs> असा का मिठू आहे पन्नास वाला
का घेत का कुठे गेले का
ड्यू माउंटेन ड्यू आणत आहे
कोण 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 गेलं
विठू
आणि अजून
विठू विठूच गेला वरती आणाले. सो गाईस, आता आलो आहे मी ड्यू पिण्याकरिता. तर पन्नासला ड्यू घेतला एक अर्धा लिटर.
किती गेले? अरे बाप सुभाषा जो देखेगी लाल जाएगी.
मग रातच्या पायरीला एम बी उरते.
जय नाही माहीत नाही.
दे
<laughs> जय अजय काही खात राहते ते.
तर गाईस आता आलो इथं मंदिरापासून, इथं बसला आहे वैभ्या. ह्या काय वैभ्या, आता वैभ्या ब्लॉगिंग करणार आहे.
हाँ. हाय गाइस, तो ये खेमदेव है, ये झाड़ेजी है, वो आंबा है, चेन्नई का फैन. आंबा चेन्नई जिंकली काल.
आंबा
हो आंबा चेन्नई जिंकली बे. पार्टी वार्टी देता का मग?
तो यार लढून राहिला यार, त्याला लढू दे.
ठीक आहे मग भेटतो मग उद्या.
उद्या उद्या कुठे भेटत?
उद्या इथंच भेटू ना आपण.
हो इथं आपल्याला जायचं कुठं आहे गाव सोडून, इथंच भेटायचं आहे.
तेच तर गावातच राहायचं आहे, गावाच्या बाहेर राहायच्या राहू द्या.
तर उद्या.
मरा जागती मेल्यावर येईनच ते. आणि एक आला इकडे चोंगल मिट्टू मागा होता बस उपती पुरा आलू आहे.
सो गाईस हे माझ्या सिस्टरनं एका नवीन वालं काम दिली ना, हे फुल बनवलं आहे ना, तितलीवालं फुल बनवलं आहे यूट्यूबवर पाहून.
तिथली बाई.
आणि हे किती घंट्याची मेहनत होती आपली, हे अर्ध्या घंट्याची मेहनत आहे. बिलकुल डिझाईन परफेक्ट करून आणि आता याला चिपकायचं आहे त्या याच्यावर ब्लाऊजवर. आणि गाईस मी ना ह्या चष्मा आणला काल. गाईस हे फ्रेम आहे का नाही, हे फ्रेम बनवली ती मी ना साडेसातशे रुपयाची. आणि जे ग्लास आहे का नाही, हे ग्लास आहे साडेपाचशे रुपयाची गाईस. ह्या टोटल झाला पुरा हा साडेसातशे आणि साडेपाचशे म्हणजे पुरे पूर्ण तेराशे रुपयात झाला दोस्तो.
कसं लेस लेस पाहिजे.
जमला का एक नंबर, बिलकुल सिम्पल लुकमध्ये. अंगे
आई मी शिवेन काही माझ्यासाठी ब्लाऊज आई साडी घेऊन दे ना या आई आई.
काही जमला का? आपल्या यूट्यूब चॅनलला फक्त चारशे घंटे वॉच टाईम हॉर्स लाग राहिले आहे फक्त, मतलब चारशे घं चारशे घंटे राहिले आहे. ते अगर लवकर पुरी होऊन जाईल गाईस तर आपला चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल आणि मग आपला पेमेंट सुरू होऊन जाईल गाईस. यूट्यूबच्या जसे जसे ॲड येत जाईल, जसे जसे व्ह्यूजच्या मतलब पर व्ह्यूज पर आर पी एम कसं कसं आहे ते ते मला बी नाही कळत, ते बाद तुम्हाला सांगून देईन. शायद मी पहिले समजायला कसं काय आहे तर त्याच्याबाद सांगेन. तर सर्वात पहिले चारशे घंटे राहिले ते पूर्ण झाले पाहिजे गाईस, त्याच्या बादच चॅनल मॉनिटाईज होईल. तर मंडळी आता आलो आहे मी आपल्या कामावर आणि आज माझी ड्युटी आहे पांढऱ्यापाशी, तिथं बसलो आहे मी एकटाच. आणि मोसमचा व्ह्यू पाहून राहिला कसा काय आहे तर दिवसानाभर बिलकुल क्लीन अँड साफ राहते आणि संध्याकाळ टायमाला नाही का हवा धुवून पाणी शितोडी यायला लागून जाते. तर मंडळी पाहून घ्या आजच्या मोसमचा व्ह्यू किती मस्त दिसून राहिला आहे आणि ढग बनणं चालू होऊन गेले आहे. संध्याकाळ टायमाला हवा धुवून पाणी येण्याकरिता सकाळीच बम गरमलं बम गरमलं पण आता भरला आहे आणि संध्याकाळ टायमी पाणी येऊ शकते शायद, पक्काच आहे गाईस. म्हणजे अशा मोसममध्ये फोटो खिचण्याच्या मजाच अलग येत असतो. पण इतका सुंदर व्ह्यू दिखून दिसून राहिला हा भराचा गाईस. या वडाच्या झाडाला नाही का फळ लागले पण ते दिसून राहिलं तुम्हाला. पण पुरे एक लागले आहे पुरे झाडाले, पण हे फळ कसे राहते का राहते आता याला तोडून पाहतो खांदीले हवाला इथं निघून आणि कारण की आपला हात तर पुरत नाही, आपण आहे पाच फीट, तर ह्या आहे कमसे कम सात आठ फीट असन, त्याला तोडतो फटकन नाही आता पाहतो कसं आहे ते. गाईस या खांद्याला तोडून सानी पाहतो पण दूध पाय किती लागलं याला तोडता बरोबर, जसं रुईचे झाड कसं राहते तसंच लागलं याले बी. हे शायद हे बी चिकट चिकट राहत असन. म्हणजे हो, वे चिकट चिकट कसं आणि याचे फळ पा कसे बारीक बारीक आणि याच्यात मुंग्या पण आहे. गाईस, अगर तुम्हाला मालूम असेल ह्या फळाचा का उपयोग आहे तर तसं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. काय इथं लगेच सर लागले आहे, आपण त्याचा उपयोग काढून घेऊ. आणि हे पाय मुरी फुटली त्या खांदीपासून तर खालतापर्यंत झोपड्या आणि घेऊन वाटते ते आणि तिथून तर सीन खालता गाईस. तर तसंच तुम्ही कमेंटमध्ये सांगा या फळाचं काय करते तर याचा का उपयोग आहे. तर गाईस, आजकालच्या शाळेवाल्याची पा किती खतरनाक मार्केटिंग करत आहे ते. संपूर्ण डिजिटल शिक्षा बिना अतिरिक्त शुल्क, मेरे बेटे को मिलेगा डिजिटल शिक्षा से बना सुनहरा भविष्य, सभी कक्षाओं में डिजिटल पैनल वाले स्मार्ट क्लासरूम. हे सर तुम्ही वाचू शकता बादमध्ये. प्रवेश प्रारंभ आणि मग स्मार्ट बोर्ड लॅब. आमच्या टायमामध्ये ते इतकं सारं तर होतं नाही म्हणा. आता नवीन नवीन येत आहे, आता ए आयचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे दोस्तो, म्हणून हे सर्व होऊन राहिलं. आमच्या टायमामध्ये मला माहिती आहे का, आम्हाला कम्प्युटर बी पाहायला नशीब नाही होय. आम्हाला पाहायचं राय का नाही तर आम्हाला हप्ता हप्ता वेट करावं लागे. आणि शनिवारी मतलब महिन्यातून दोन वेळा तीन वेळा पाहायला भेटे फक्त कम्प्युटर, आणि फक्त कीबोर्डच्या चार बटन दाबायला भेटे, एक दोन तीन बस. त्याच्यावर तर काही पाहायला नाही भेटे आम्हाला.